नमस्कार, मी मेधाविनी. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता श्रावण सुरू झाला आहे आणि म्हणून विठूचा एक अभंग मी लिहिला आहे, तो आज सादर करणार आहे. अभंगाचे दोन प्रकार आहेत, त्यातला हा मोठा अभंग म्हणजे यात चार चरण असतात. प्रत्येक चरणात पहिल्या तीन चरणात सहा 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 अशी अक्षरे असतात आणि चौथ्या चरणामध्ये चार अक्षरं असतात. आणि यामध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या चरणाचे यमक जुळले पाहिजे असे साधारणपणे नियम आहेत. त्या नियमात करण्याचा प्रयत्न केला आहे आणि थोडीशी मला जमेल तशी चाल लावून म्हणण्याचाही प्रयत्न करते. <clears throat> बघा कसा वाटतोय. आपल्या प्रतिक्रिया मला खूप उभारी देतात आणि उत्साह देतात आणि उत्साहाने परत कविता माझ्या आणि हे अभंग वगैरे सादर करण्याची मला इच्छा होते. त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. असेच माझ्या चॅनलला प्रतिक्रिया देत राहा, लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा. आपल्या जवळच्या लोकांना हा ली ही लिंक पाठवली तरी चालेल. सुरू करूयात विठू माऊलीचा अभंग. <clears throat> विठ्ठलाचे नामी रंगला हो नामा, विठ्ठलाचे नामी रंगला हो नामा, जनी तुकारामा एकनाथ ज्ञाना, विठ्ठलाचे नामी रंगला हो नामा. विठुराया भेटी पायी चाल चाली, विठुराया भेटी पायी चाल चाली, दिंडी ही निघाली पंढरीला, दिंडी ही निघाली पंढरीला. पालखी ज्ञानाची निघे आळंदीला, पालखी ज्ञानाची निघे आळंदीला, कळस डोलला मंदिराचा, कळस डोलला मंदिराचा. देहूतून निघे तुक्याची पालखी, देहूतून निघे तुक्याची पालखी, संगतीत सखी तुळसा माई, संगतीत सखी तुळसा माई.
विठ्ठलाचे नामी रंगला हो नामा। भेटी होई जेव्हा तुका आणि ज्ञाना, भेटी होई जेव्हा तुका आणि ज्ञाना, गळा भेट जना घेत असे, गळा भेट जना घेत असे। विठू हा सावळा, विठू हा सावळा दिसे दिवे घाटी, विठू हा सावळा दिसे दिवे घाटी, कर असे कटी ठेवियले, के कर असे कटी ठेवियले। पालखीचे स्नान काठी निरेच्या, पालखीचे स्नान काठी निरेच्या, टाळ मृदुंगाच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या गजरात। रिंगण धरती वारकरी जन, रिंगण धरती वारकरी जन, नाचुनिया तन तृप्त होई, नाचुनिया तन तृप्त होई। विठ्ठलाचे नामी रंगला हो नामा। पंढरीचा राया माझा विठुराया, पंढरीचा राया माझा विठुराया, नमिते मी पाया प्रेम भावे, नमिते मी पाया प्रेम भावे। लिहिता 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 तुझा हा अभंग, लिहिता लिहिता तुझा हा अभंग, लाभे तुझा संग विठुराया, लाभे तुझा संग विठुराया। मनी लागलीसे अभंगाची ओढ, मनी लागलीसे अभंगाची ओढ, अवीट ही गोड वाटतसे, अवीट ही गोड वाटतसे। विठ्ठलाचे नामी रंगला हो नामा। ठेवूनी मस्तक तुझी आचरणी, ठेवूनी मस्तक तुझिया चरणी! भक्त होई ज्ञानी जन्मांतरी! भक्त होई ज्ञानी जन्मांतरी। कशी करू देवा तुझी रे मी सेवा! कशी करू देवा तुझी रे मी सेवा! मार्ग दाखवावा मज लागी! मार्ग दाखवावा मज लागी। मेधाविनी जोडी कर तुझ्या पायी! मेधाविनी जोडी कर तुझ्या पायी! लेखणीला देई बळ माझ्या! लेखणीला देई बळ माझ्या। विठ्ठलाचे नामी रंगला हो नामा! विठ्ठलाचे नामी रंगला हो नामा! विठ्ठलाचे नामी रंगला हो नामा। तर असा हा अभंग आहे. यामध्ये शेवटी मी माझं नाव घातलं आहे, त्याला म्हणतात नाममुद्रा. आणि अशी नाममुद्रा शेवटच्या चरणात घालावी असे देखील याचे थोडेसे सं नियम आहेत, म्हणून मी घालण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघा आता तुम्हाला कसा वाटतोय हा अभंग, कृपया मला कळवा, म्हणजे मला आणखीन उत्साह येईल असेच अनेक अभंग करायला आणि ते सादर करायला. धन्यवाद.